समाजसुधारकांमध्ये आपण पुढचे समाजसुधारक बघतोय ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर आणि हे परीक्षेच्या दृष्टीने आणि एकूणच महाराष्ट्राच्या इतिहासाच्या आणि समाजसुधारणेच्या दृष्टीने महत्त्वाचे समाजसुधारक आहेत. आता बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी आपण बघू की त्यांचा जीवनपट काय काय होता. तर बाळशास्त्री जांभेकरांच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812ला झाला आणि 6 जानेवारी ही जी तारीख आहे हे आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण या तारखेचा एक संदर्भ आहे जो आपल्याला पुढे येईल, आपण पुढे बघू तो काय संदर्भ आहे. पण 6 जानेवारी ही तारीख जरा महत्त्वाची आहे. तर त्यांचा जन्म झाला आहे 6 जानेवारी आणि पोंभुर्लीला जन्म झाला, जे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड तालुक्यामध्ये. त्यानंतर त्यांचा जीवनपट काय काय आहे. 13व्या वर्षी बाळशास्त्री जांभेकर हे मुंबईला आले आणि नाना शंकर सेठ यांनी त्यांच्या घरी जे छात्रालय सुरू केलं होतं त्यामधले हे विद्यार्थी होते. आपण एक छोटासा रेफरन्स आपला तो तिथं आला होता की नाना शंकर सेठ यांनी जे घरी छात्रालय सुरू केलं होतं त्यामध्ये हे बाळशास्त्री जांभेकर शिकलेले आहेत. त्यानंतर पुढं काय झालं तर पुढं झालं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयामध्ये त्यांनी पहिल्यांदा विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला आणि त्यानंतर त्याच विद्यालयामध्ये ते शिक्षक म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. पुढं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्ष पदावरती आले आणि ते केवळ 17व्या वर्षी आले. आणि यांच्या बाबतीत ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की लहान म्हणजे हे 17वे कमीच झालं तर कमी वयातच हे खूप बुद्धिमान होते, लहानपणापासून हेच खूप बुद्धिमान होते. त्यानंतर 1832ला त्यांनी अक्कलकोटच्या युवराजाचं शिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि 1834मध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये ते प्राध्यापक झालेले आहेत आणि हे एकमेव भारतीय प्राध्यापक होते आणि दादाभाई नौरोजी यांचे विद्यार्थी होते. दादाभाई नौरोजी यांचं पुढं भारताच्याच एकूण म्हणजे फक्त महाराष्ट्राचंच नाही भारताच्या इतिहासामध्ये दादाभाई नौरोजी हे खूप महत्त्वाचे व्यक्ती आहेत. त्यांना grand old man of India म्हणत होते आणि खूप महत्त्वाचे व्यक्ती आहेत. तर दादाभाई नौरोजी हे बाळशास्त्री जांभेकरांचे विद्यार्थी होते. त्यानंतर शाळा तपासणीस म्हणून पण यांनी काम केलेलं आहे. अध्यापक शाळाचे पहिले संचालक पण झालेले आहेत. अध्यापक शाळा काय होत्या तर शाळांचा दर्जा वाढण्यासाठी शिक्षकांचं प्रशिक्षण, शिक्षकांना शिक्षण देण्यासाठीच्या ज्या शाळा होत्या त्याला अध्यापक शाळा पण म्हणतो आणि अध्यापक शाळेचे हे संचालक पण होते आणि कुलाबा वैद शाळेचे पण हे संचालक म्हणून पण यांनी काम केलेलं आहे. तर हा झाला यांचा जीवनपट. जीवनपटमध्ये काय काय बघितलं आपण की 13व्या वर्षी ते मुंबईला आले आणि नाना शंकर सेठ यांच्या घरी छात्रालयामध्ये राहिले. त्यानंतर बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि नंतर तिथं शिक्षक म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्षपदी आले आणि ते केवळ 17व्या वर्षी आले. त्यानंतर अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून काम केलं. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून पण काम केलेलं आहे. शाळा तपासणीस होते, अध्यापक शाळेचे संचालक होते आणि कुलाबा वेदी शाळेचे पण संचालक होते. आणि हा झाला यांचा जीवनपट.
आता पुढे त्यांच्या बाबतीत अजून महत्त्वाची गोष्ट काय तर शेषाद्री प्रकरण यांच्या आयुष्यातलं एक महत्त्वाचं प्रकरण आहे. आणि शेषाद्री प्रकरण कशाशी रिलेटेड आहे तर ते आहे धर्मांतराशी संबंधित आहे, की एक कुटुंब होतं आणि त्यातल्या एका मुलाने ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतर केलं होतं, तर दुसऱ्या मुलाने धर्मांतर करू नये म्हणून त्यांचा ताबा मिळवण्यामध्ये यांची महत्त्वाची भूमिका होती. तर ते जे प्रकरण आहे त्या प्रकरणाला शेषाद्री प्रकरण असं म्हणतात. आणि हे एक बाळशास्त्री जांभेकरांच्या आयुष्यातलं एक महत्त्वाचं प्रकरण आहे. आणि त्यानंतर एशियाटिक सोसायटीच्या त्रैमासिकात शोधनिबंध लिहिणारे हे पहिले भारतीय आहेत. यांच्याविषयी दोन महत्त्वाच्या गोष्टी, शेषाद्री प्रकरण आणि एशियाटिक सोसायटीच्या त्रैमासिकात शोधनिबंध लिहिणारे हे पहिले भारतीय आहेत. आणि हा झाला यांचा जीवनपट. आणि आता बघू यांनी लिहिलेली पुस्तके. आता बाळशास्त्री जांभेकरांच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लहानपणापासून खूप बुद्धिमान होते आणि खूप अभ्यास होते, त्यामुळे यांनी खूप पुस्तकं पण लिहिलेली आहेत. तर त्यांनी लिहिलेली पुस्तकं आहेत त्यामध्ये हिंदुस्थानचा इतिहास, प्राचीन भारताचा इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास आणि इंग्लंड देशाची बखर ही साधारण 4 पुस्तकं आहेत, ही इतिहासाशी संबंधित आहेत. तर ही नावं अशी लक्षात राहतात: हिंदुस्थानचा इतिहास, प्राचीन भारताचा इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास, इंग्लंड देशाची बखर. त्यानंतर शून्यलब्धी हा एक ग्रंथ यांनी लिहिला. त्यानंतर सारसंग्रह, नीतिकथा, ज्योतिषशास्त्र, शब्दसिद्धी निबंध आणि बालव्याकरण हे पण पुस्तकं यांनी लिहिली. पुस्तकांची नावं पुन्हा एकदा बघू आपण. हिंदुस्थानचा इतिहास, प्राचीन भारताचा इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास, इंग्लंड देशाची बखर, शून्यलब्धी, सारसंग्रह, नीतिकथा, ज्योतिषशास्त्र, शब्दसिद्धी निबंध आणि बालव्याकरण हे झाली यांची पुस्तकं. आणि आता आपण बघू यांनी सुरू केलेले वृत्तपत्र. आणि यामध्ये हे एक महत्त्वाचं वृत्तपत्र आहे ज्याचं नाव आहे दर्पण. आणि हे वृत्तपत्र कधी चालू झालं तर हे झालं 6 जानेवारी 1832ला. आणि बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म पण 6 जानेवारीला झालेला आहे आणि त्यांनी वाढदिवसाच्याच दिवशी हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. आणि हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र मानतात, पण हे नाही आहे. पण खूप समज आहे की ह्या पहिलं आहे, पण हे खूप महत्त्वाचं आहे. यासाठी महत्त्वाचं आहे की 6 जानेवारी हा आपल्याकडं पत्रकार दिन म्हणून साजरा होतो, तर तो बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवसच आहे आणि त्याच दिवशी हे दर्पण सुरू झालं होतं. दर्पणसाठी भाऊ महाजन यांनी मदत केलेली आहे आणि त्यामध्ये लेखन पण केलेलं आहे. आणि भाऊ महाजन हे अजून एक महत्त्वाचे समाजसुधारक आहे, जे आपण त्यांच्याविषयी आपण पुढे बघूच. पण भाऊ महाजन यांनी दर्पणसाठी पण काम केलेलं आहे. आणि आता बघू त्यांना कुठल्या कुठल्या उपाधी मिळाल्या होत्या किंवा त्यांना कुठल्या कुठल्या नावाने कोणी काय संबोधलेलं आहे. तर यांना बालबृहस्पती असे म्हणत होते. आणि बालबृहस्पती म्हणण्याचं कारण म्हणजे हा जो बृहस्पती शब्द आहे, हा बृहस्पती म्हणजे खूप बुद्धिमान व्यक्ती असते, त्याला आपण बृहस्पती असं म्हणतो. तर बालबृहस्पती म्हणजे हे लहानपणापासूनच हुशार होते, त्यामुळे यांना बाल बृहस्पती असं म्हणत होते. आणि यांना राष्ट्रजागृतीचे अग्रदूत असे आचार्य अत्रे म्हणाले होते. तर बाल बृहस्पती आणि राष्ट्रजागृतीचे अग्रदूत, राष्ट्रजागृतीचे अग्रदूत असे आचार्य अत्रे म्हणाले होते. तर हे झाले बाळशास्त्री जांभेकर.